बरोबर आहे काळू ड्रायव्हर. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, एक चर्चा होती आणि त्या चर्चेमध्ये अ, प्रामुख्यानं अ, जे तुमचं नाव निघालं ते म्हणजे अ, एक अ, चूक झाली, चूक झाली नाही म्हणता येणार, ती ओघाओघाने झाली.
त्याला आता सगळे माफी मागली, त्यांनी पैसे पाच हजार रुपये भरले. त्याला काही समजून झाला पाहिजे बाबा, परत ड्रायव्हरची चुकी होत ना होते ना असे, पण त्यांनी समजायला पाहिजे.
ओके
ड्रायव्हर आपस एकत्र आहे तर त्यांनी चावा झाला फिरायला,
ओके. पण अ, म्हणजे आपण जेव्हा गाडी चालवतो त्या टायमिंगला म्हणजे आपल्याला फक्त लक्ष बघायचं असतं की सुतावर आपली गाडी कधी जाते, पण त्यामध्ये जेव्हा असे असा जो प्रकार घडतो म्हणजे असं जे अ, जे घडतं
म्हणून त्यामुळे चाव येतात. आता चावाची आज बंद झाली म्हणून त्यावेळेला माणसाला लक्ष नाही पाहिजे गाडीवर, तर आता चावा बंद केली पाहिजे संघटनांनी.
बरोबर. ओके. आणि आता सध्या अ, आज गाडी आहे का तुमची?
गाडी आहे चालूची मस्त सुंदर आहे गाडी.
ओके. मग आता ही खबरदारी तुम्ही कशी घ्याल?
नाही का, पण जेव्हा आता याची पुरा एकीला कसं पाच रुपये भरायला लागले, नंतर याची पुरं एकदम सगळ्यांना ड्रायव्हर लोकांना व्यवस्थित त्यांना सांगा, रेशनला पण येऊ नका, न कुठल्या शर्तीला पण नका, ना झुपल्यावर पण नका जाऊ द्या.
बरोबर. आणि आ, अ, जेव्हा हे घडलं आणि हे कळालं क संघटनेला क- त्या टायमिंगला मोठ्यांचा जो सल्ला होता की आपण पण असं करायला नाही पाहिजे होतं,
त्यात नाही करायला पाहिजे होतं, पण त्याही आता एकदा पाच हजार रुपये भरा असं झाला तर ड्रायव्हर मोठे झालेत ना, तुम्ही पाच हजार रुपये भरा. तर आम्ही सांगितलं जाऊ दे, प्रत्येक चूक होते, प्रत्येक कोणची चूक नाही, देवाची चूक होते. पण तो ठीक बघ बघ बोलतो आपण, ठीक येईल ते टायमाला.
ओके, चालेल दादा, धन्यवाद. आणि आता तुम्हाला पण गाडी चालवायची आहे, त्याबद्दल तुमचे पण आभार मनापासून.
Thank you.
धन्यवाद.